The Ringan लाईव्हच्या विशेष बातमीपत्रात आपलं हार्दिक स्वागत. लातूर जिल्ह्यातील औसा येथे श्री सच्चिदानंद सद्गुरू वीरनाथ मल्लनाथ महाराज संस्थान औसा यांच्या 250 वर्षाच्या परंपरेतील औसा ते pantharpur maghwari पायी दिंडी सोहळ्याचे आज औसा येथील श्री समर्थ सद्गुरू ज्ञानेश्वर महाराज औसेकर यांच्या समाधी स्थळी श्री क्षेत्र गोपाळपूर येथून पंढरीकडे प्रस्थान झाले. त्यानिमित्त सद्गुरू समाधी मंदिरात सच्चिदानंद सद्गुरू मल्लनाथ महाराज पालखीची आरती करून पालखीसह दिंडीचे प्रस्थान झाले. श्रीनाथ संस्थानचे पाचवे पीठाधिपती सद्गुरू श्री गुरुबाबा महाराज औसेकर यांच्या अधिपत्याखाली व श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर संस्थान pantharpur समितीचे सहअध्यक्ष तथा श्रीनाथ सेवा मंडळाचे अध्यक्ष सद्गुरू श्री gahininathmaharajausekar यांच्या मार्गदर्शनाखाली ही दिंडी हजारो भाविकांच्या उपस्थितीमध्ये ज्ञानोबा तुकाराम आणि मल्लनाथ गुरु माझी आई मजला ठाव द्यावा पायी या जयघोषात पायीवारीच्या पुढील मुक्कामाकडे मार्गस्थ झाली. यात हरिभक्तपरायण श्रीरंग महाराज औसेकर, हरिभक्तपरायण ज्ञानराज गुरुबाबा महाराज औसेकर हे संपूर्ण पायीवारी उत्सवात सहभागी होतात व संपूर्ण दिंडीचे नियोजन करतात. या दिंडीच्या प्रस्थानवेळी औसा नगर परिषदेच्या वतीने समस्त वारकऱ्यांचे स्वागत करून औसेकर महाराजांचा सत्कार करण्यात आला. तसेच औसा कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती प्राध्यापक भीमाशंकर राचट्टे, औसाचे माजी नगराध्यक्ष श्री किरणप्पा उडगे, माजी नगरसेवक सुनीलप्पा उडगे, माजी नगरसेवक श्री बंडू कोदरे, माजी नगरसेवक गोविंद जाधव, दत्तात्रय कोळपे यांनीही महाराजांचा सत्कार करून दर्शन घेतले. यावेळी मच्छिंद्रनाथ महाराज औसेकर, रवींद्रनाथ महाराज औसेकर, अनिरुद्ध महाराज औसेकर, चिरंजीव गीतेश्वर महाराज औसेकर यांच्यासह The Ringan लाईव्हचे संपादक श्री राजू पाटील, माध्यमचे संपादक श्री गोपाळ कुलकर्णी, सदानंदप्पा शेटे, नितीनजी शेटे, सुरेशप्पा ठेशे, वैजनाथप्पा इळेकर, जयराजप्पा कारंजे, गुरुधर्मचे संपादक रोहित हंचाटे, ॲडव्होकेट श्याम कुलकर्णी, माजी नगरसेवक श्री विवेक मिश्रा, औसा नगरपालिकेचे मुख्याधिकारी, त्यांचे सर्व अधिकारी आणि कर्मचारी यांच्यासह हजारोच्या संख्येने वारकरी या दिंडीत सहभागी झाले होते. यानिमित्त सद्गुरू गहिनीनाथ महाराज व श्री श्रीरंग महाराज औसेकर यांच्यासह काही वारकऱ्यांशी The Ringan लाईव्हने संवाद केला. यावेळी बोलताना ते म्हणाले, नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय The Ringan live. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुप्रसिद्ध असणारी आणि अत्यंत श्रद्धेने ज्या वारीमध्ये महाराष्ट्रातले हजारो भाविक भक्त सहभागी होतात अशी औसेकर महाराजांची माघ वारी आज औसा येथून प्रस्थान ठेवत आहे आणि या माघ वारीमध्ये हजारो भाविक भक्त सहभागी झालेले आहेत. या वारीचं महत्व, या वारीची परंपरा आणि या वारीच्या संदर्भातल्या अनेक गोष्टी आपण आदरणीय पूज्य gahininathmaharajausekar यांच्याकडून जाणून घेणार आहोत. महाराज, आज आपण वारीचं प्रस्थान ठेवत आहात, काय सांगाल, काय आपल्या पहिल्या प्रतिक्रिया?
तसं तर प्रत्येक एकादशीचं एक आगळा आणि वेगळं असं महत्व आहे, पण चार मोठ्या एकादशा मानल्या जातात, आषाढी, कार्तिकी, माघी आणि चैत्री.
बरोबर.
त्या तीन एकादशीचं महत्व वेगळं आहे, पण माघवारीचं महत्व हे आगळं आणि वेगळं आहे. याच्यासाठी आगळं आणि वेगळं महत्व आहे. तुकाराम महाराजाला उपदेश श्रीमंत जगद्गुरु तुकोबारायाला अनुग्रह या माघवारीत झाला. माघ शुद्ध दशमी पाहोनी गुरुवार केला अंगीकार तुका म्हणे. तुकोबारायाला जो अनुग्रह झाला तो या वारीला झाला. म्हणून या औसा संस्थानात सगळ्या मराठवाड्यात प्रसिद्ध असलेली ही जी वारी आहे माघवारी, या वारीमध्ये आज किमान 250 दिंड्यांनी सहभाग घेतलेला आहे आणि तुळजापूरहून अजून 100 दिंड्या सहभागी होतील, म्हणजे 350 दिंड्या सहभागी याच्यामध्ये होणार आहे. आणि
औसेकर महाराजांची परंपरा किती वर्षापासून या वारीची आहे?
शके 1718 सालापासून या परंपरेची दिंडी निघते. प्रथमतः मल्लनाथ महाराज वारीला जायचे, वीरनाथ महाराजांनी काही काळ वारी केली, वीरनाथ महाराजांच्या नंतर मल्लनाथ महाराजांनी केली, पण दास वीरनाथ महाराजापासून ते आजपर्यंत ही वारी अव्याहतपणे आज आहे. किमान आज 263 दिंड्याच्या नोंदी आज आमच्याकडे आज झालेल्या आहेत आणि तुळजापूरून किमान एक 100 दिंड्याची नोंदी होईल. एक आगळा वेगळा आनंद, कारण पंढरीच्या पांडुरंगाला जाताना नाचत जाऊ त्याच्या गावा खेळ या सुख दे इल विसावारे, त्याच्या गावाला जाताना नाचत झालं पाहिजे, कारण अवघाची संसार सुखाचा करीन आनंद भरीन तिन्ही लोकी जाईन गे माये तया पंढरपुरा भेटेन माहेरा आपोलिया. कारण भूतलावरच एक आगळा आणि वेगळा असं तीर्थ आहे. आणि मी असेल किंवा प्रातस्मरणीय गुरुबाबा महाराज असतील, आम्ही पूर्ण वर्षभर आज वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून किर्तन असेल, प्रवचन असेल, chakribhajan असेल किंवा लोकांशी संपर्क असेल, त्या माध्यमातून आज आपण बघता हजारो भाविक आज श्री क्षेत्र औसा येथे येऊन दाखल झालेले आहेत. आणि आजचा पहिला मुक्काम हा कोरफळला असतो. आणि जर आपण पाहिलं तर प्रत्येक गावामध्ये आज लोक दिंडीचं फार भव्य प्रमाणात स्वागत करतात. कमीत कमी प्रत्येक गावाला 10-10 क्विंटलची ज्वारी आणि 12-12 क्विंटलचा तांदूळ आज आपल्याला तुळजापूर पर्यंत आज आपल्याला लागतो.
महाप्रसाद महाप्रसाद म्हणून हा सगळा
आणि याला महाप्रसाद म्हणतात. आणि लोकांची कसल्याच प्रकारची तक्रार नसते. व्यवस्था असो अथवा व्यवस्था नसो, लोक हे पांडुरंगासाठी आणि सद्गुरूच्या समावेत हे पंढरपूरला जात असतात. म्हणून या दिंडीचं एक वेगळं महत्व आहे. आणि पंढरपूरला जाताना असं सांगतात, माझ्या वडिलाची मिरास का देवा, तुझी चरण सेवा पांडुरंगा. आणि पंढरपूरची वारी ही आजची नाही आहे, हे नव्हे आजीकालीचे, हे अनादी कालापासून ही वारी चालत आलेली आहे. म्हणून आम्ही देवाला एकच मागतो, हेची व्हावी माझी आस, जन्मोजन्मी तुझा दास, पंढरीचा वारकरी वारी चुको न दे हरी. आमचा काही जीव गेला तरी आमची वारी कधीही चुकू देऊ नकोस. देह जावो अथवा राहो, पांडुरंगी दृढ भाऊ, चरण न सोडी सर्वथा, आन तुझी पंढरीनाथा. याप्रमाणे आजची ही वारी आहे. आज
मला आणखीन एक की पंढरपूर देवस्थान मध्ये औसेकर महाराजांना विशेष महत्व आणि स्थान आहे, ते कसं?
नाही, पंढरपूर मंदिरामध्ये औसेकर महाराजांनाच विशेष स्थान आणि महत्व आहे असं नाही आहे. तर पंढरपूरच्या पांडुरंगाच्या तिथे आज एक वेगळी प्रत्येक जण आज कोणाची कोणाची तरी कोणती ना कोणती तरी एक परंपरा आहे. आज प्रत्येकाला जर बघितलं, प्रत्येक फडपरंपरेची एक वेगळी परंपरा आहे. पण औसेकर महाराजांना माघ शुद्ध त्रयोदशीला पांडुरंगाच्या मंदिरामध्ये अनादी कालापासून चक्री भजनाचा मान आहे.
मान आहे.
मान म्हणण्यापेक्षा सेवा करायची संधी आहे. हे औसेकराचं परमभाग्य आहे. आणि आम्ही मानापेक्षा सेवेतूनच आम्ही पंढरपूरला जात असतो. 3 दिवस वाळवंटामध्ये दशमी, एकादशी, द्वादशी आम्ही वाळवंटातच राहतो. त्रयोदशीला पांडुरंगाच्या मंदिरात चक्रीभजन करतो आणि चतुर्दशीला दिंडी परत औशाला निघते. आणि पंढरपूरला पोहोचेपर्यंत किमान 20 ते 22 हजाराचा जनसमुदाय व वारकरी भक्त या दिंडीमध्ये सहभागी होतात.
तर हे होते औसेकर महाराज. महाराजांनी या दिंडीची परंपरा, या दिंडीची सेवा, या दिंडीचं महत्व आपल्या सर्वांना विशद केलेलं.
आहेत. Ringan live साठी राजू पाटील, औसा.
नमस्कार, आपण पाहतात the Ringan live, आवाज महाराष्ट्राचा. आपण सध्या संतांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या औशाच्या पुनीत धर्तीवरती आहोत. औसा शहरातून दरवर्षी सालाबादाप्रमाणे आज पाचवे पीठाधिपती सद्गुरू श्री गुरुबाबा महाराज औसेकर यांची maghwari औसा ते pantharpur पायी निघत आहे. यामध्ये हबप श्रीरंग महाराज औसेकर यांच्याशी आपण संवाद करूया. हे दिंडीची परंपरेसंदर्भात व याचं उद्दिष्ट काय आहे आणि या दिंडीमध्ये कोणकोणत्या राज्यातील कोणकोणत्या भागातील लोक समाविष्ट होतात. श्रीरंग महाराज, Ringan परिवारात आपलं हार्दिक स्वागत.
धन्यवाद, नमस्कार, रामकृष्ण हरे. आज माघ शुद्ध दशमी पाहुणे गुरुवार केला अंगीकार तुका म्हणे, किंवा होय होय वारकरी पाहे पाहेरे पंढरी, काय करावी साधने फळ अवघेची येणे. सालाबाद प्रमाणे श्री समर्थ सच्चिदानंद सद्गुरू वीरनाथ मल्लनाथ महाराज संस्थान औसा याचे द्वितीय सत्पुरुष सद्गुरू श्री मल्लनाथ महाराज यांची पालखी दासवीरनाथ महाराजांनी अनेक वर्षापासून चालू केली. तीच परंपरा आजवर चालू आहे. सद्गुरू श्री गुरुबाबा महाराज औसेकर व सद्गुरू श्री gahininathmaharajausekar या दोघांच्या मार्गदर्शनाखाली व आधिपत्याखाली आज पंढरपूरला पालखी प्रस्थान केली. त्याचप्रमाणे या पालखीला निघालेले हजारो भाविक इथे उपस्थित आहेत. या वारीचा मुख्य उद्देश म्हणजे केवळ नामस्मरण. नामामुळे नित्य महाद्वारी काय असतंय, नामदेवरायाने आपल्याला दुसरं काही सांगितलं नाही. नित्य नेम नामी तो प्राणी दुर्लभ, लक्ष्मी वल्लभ तयाजवळी. आपल्याला फक्त नामस्मरण हाच या नरदेहाचा उद्देश आहे. 84 कोटी योनी फिरून परमेश्वराने हा आपल्याला नरदेह प्राप्त केला. तरी हा नरदेह कशासाठी प्राप्त केला? केवळ ना केवळ नामस्मरणाच्या माध्यमातून मोक्ष प्राप्तीसाठी केलंय. म्हणून हे वारकरी होऊन आज आपण वारीला जात आहोत. वारी म्हणजे काय? वार करणे. वार करणे म्हणजे कशासाठी? आपल्या मनोनिग्रह, इंद्रियनिग्रह जे आपल्या शरीरामध्ये आहेत, काम, क्रोध, लोभ, मोह, मद आणि मत्सर या सगळ्यांवर मात करणे म्हणून वारी आहे. म्हणून आज ही वारकरी शेकडो वर्षापासून या वारीला परंपरा आहे. आजवर खरं तर असं म्हणलेलं आहे, ज्ञानोबारायांची वारी ही आषाढी आणि कार्तिकी वारी आणि maghwari म्हणजे ही औसेकरांची वारी, हे असं pantharpur महाराज सगळ्यांना जनजागृत आहे.
महाराज, या वारीमध्ये कोणकोणत्या राज्यातून भाविक समाविष्ट होतात?
या राज्यातून महाराष्ट्रामधून तर अनेक सगळीकडचे वारकरी येतात, पण त्याचबरोबर कर्नाटक आहे, आंध्र प्रदेश आहे.
कर्नाटक, आंध्र प्रदेश.
कर्नाटकामध्ये अनेक वेगळे वेगळे लांबून जिल्हे आहेत, पण तेलंगणा या भागातून पण सगळे लोक, पश्चिम महाराष्ट्रामधून पण या भागात सगळे वारकरी सामील होऊन पंढरपूरला जात असतात.
सद्गुरू वीरनाथ मल्लनाथ गुंडानाथ महाराज यांच्या परंपरेतून नाथ संस्थान औसा याच्या आधिपत्याखाली सद्गुरू जे पाचवे पीठाधिपती आहेत सद्गुरू गुरुबाबा महाराज औसेकर, नाथ संस्थानचे अध्यक्ष सद्गुरू गुरु गहिनीनाथ महाराज औसेकर, त्याचबरोबर हबप श्री श्रीरंग महाराज औसेकर व ज्ञानराज महाराज औसेकर यांच्या सर्वांच्या आधिपत्याखाली ही maghwari औशातून परंपरेप्रमाणे पंढरपूरसाठी प्रस्थान करते. आपण पाहतात the Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.
आपल्यासोबत आहेत या वारीतल्या अश्वाचे मानकरी.
पंडितराव सावंत.
गाव कुठलं?
बिनगिहाळ.
बिंदग्या. किती वर्षापासून आपण या वारीमध्ये सहभागी आहात?
माझी झाली 25वी.
हा हा
आणि सुरुवातीपासून 250 वर्षाची परंपरा.
म्हणजे तुम्ही या अश्वाचे मानकरी आहात या वारीतले. काय तुमच्या काय भावना आहेत या प्रसंगी, काय वाटतंय तुम्हाला?
आनंद आहे.
मनापासून आनंद आहे. हा, आपलं काय नाव आपण?
मोहन कठारे.
अच्छा, कुठले गाव?
गाव बाधा आहे, पण बिनग्याला शेती घेतल्यामुळे मी त्यांच्यासोबत असतो सारखं.
बाधा. हा, त्या बाब तिथले तुम्ही आता मानकरी झालाय.
पहिली पोलीसमध्ये रिटायर झालोय आणि वारी चालू केलं.
काय वाटतं तुम्हाला या सोहळ्यात तुम्ही सहभागी होता?
एकदम प्रसन्न प्रसन्न प्रसन्न.
तर या वारीमध्ये सहभागी होणारे हरिभक्त परायण अमोल महाराज पल्ले आणि सुप्रसिद्ध असे जे पखवाज वादक या आपल्या सोबत आहेत, त्यांच्या आपण या वारीच्या संदर्भामधले काय भावना आहेत ते जाणून घेऊ. मला तुम्हाला काय वाटतं, तुम्ही वारीमध्ये सहभागी झाला,
रामकृष्ण हरी. माझं नाव अमोल महाराज पल्ले कारेपूरकर. आम्ही परंपरेने औसेकर महाराजांच्या माघवारीमध्ये सामील होतो. वारीमध्ये निष्ठेने श्रद्धेने वारी पूर्ण करतो. तशी ही वारी maghwari म्हणजे औसेकर महाराजांची वारी म्हणूनच पंढरपूरमध्ये प्रसिद्ध आहे. आणि या वारीला दासवीरनाथ महाराजांनी मूर्त स्वरूप दिलं फार मोठं आणि आपल्या सद्गुरू म्हणजेच मल्लनाथ महाराजांच्या पादुका पालखीमध्ये ठेवून आपल्या सर्व औसेकर महाराजांच्या भक्त परिवाराला समवेत घेऊन ही maghwari सुरू केली. आणि एका महापुरुषाचा संकल्प असल्यामुळं आणि पालखीमध्ये स्वतः समर्थ सच्चिदानंद सद्गुरू मल्लनाथ महाराज असल्यामुळं तो स्वतः भगवान पांडुरंग परमात्माच ही वारी पूर्ण करून घेतो असा सर्व औसेकर भक्त परिवाराचा शुद्ध संकल्प आहे. आणि म्हणून अवघा महाराष्ट्र, तेलंगणा, आंध्रा, कर्नाटक आदी सर्व भारतभरातून या वारीमध्ये सर्व भक्त परिवार सामील होतो. आणि आम्ही सुद्धा जवळजवळ 3 पिढ्यांपासून या माघवारीमध्ये सामील होतो. माझे वडील, आमचे आजोबा, आमचे पणजोबापासून ही वारी आम्ही पूर्ण करतो. आमचे आजोबा जवळजवळ 60 वर्ष ज्यांनी maghwari केली आणि तेही पिढ्यानपिढ्यापासून.
ते पिढ्यानपिढ्यापासून सुरू आहे. आपल्या सोबत आहेत दुसरे हरिभक्त परायण आणि पखवाज वादक आहेत ते.
बंधू बंधू
हा, आपलं नाव सांगा. विजय कुमार पंडित. मूळ गाव कुठं?
जवळपास 17-18 वर्षापासून मी सेवा करतो चलत चलत.
वारीमध्ये सेवा करताय. हा हा हा
आणि या सेवेचा एवढा आनंद आहे की परंपरेची वारी असल्यामुळं त्या वारीमध्ये भरपूर आनंद येतो आणि सगळे भक्तगण, वारकरी मित्र सगळे आम्हाला भेटतात.
हा हा
त्याच्यामुळे या वारीचा आनंद वेगळाच आहे.
या वारीमध्ये सहभागी होण्यासाठी महिला भगिनी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित आहेत. त्यापैकी काही महिलांना या संदर्भात काय वाटतं, त्यांच्या काय भावना आहेत त्या आपण जाणून घेऊया. काय सांगाल, तुम्ही या वारीमध्ये सहभागी आहात,
मी सौ मेघा पाटील बोरफळकर. या वारीमध्ये आम्ही पायी चालत असताना रामकृष्ण हरी नावाच्या गजराने खूप आनंद होतो मनाला आणि असं सतत वाटत असतं की ही वारी सततच राहावी. आदरणीय सद्गुरू gahininathmaharajausekar, गुरुबाबा महाराज औसेकर, ज्ञानराज महाराज आणि श्रीरंग महाराज औसेकर यांच्या आधिपत्याखाली ही जी काही वारी चालू आहे त्या वारीमध्ये शेकडोच्या संख्येने लोक उपस्थित आहेत आणि या वारीचा आनंद घेत आहेत. रामकृष्ण हरी.
तुम्ही काय सांगाल? हा,
मी सौ सीमा सुधीर धर्माधिकारी. तर ह्या वारीमध्ये इतका आनंद येतो सगळ्यांना की म्हणजे आपलं ताण भूक हरवून सगळे लोक रामकृष्ण हरी ह्या जपामध्ये तल्लीन होऊन सगळे नाचत गाजत आम्ही जात असतो. खूप आनंद घेतो आम्ही ह्या वारीचा.
काय सांगाल आपण, आपलं काय नाव आहे?
राजश्री पाटील, रामेगाव.
हा बोला. रामेगाव, रामेगाव तालुका, डिटेल सांगा.
रामेगाव. औसा.
हा हा, किती वर्षापासून वारी?
तालुका औसा, जिल्हा लातूर. ही पहिलीच वारी आहे माझी, पण बघून एवढा आनंद वाटला ना की आपण बोरफळपर्यंत आले, पण असं वाटतं की आपण आता इथून पंढरपूरला जाऊ, वापस जाऊ नये, एवढी ऊर्जा आहे.
पहिलीच वारी आहे तुमची? हा हा हा, जाऊ, तेवढी ऊर्जा तुमच्यामध्ये याच्यामध्ये आली आहे.
रामकृष्ण हरी.